जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुसेगावला श्री सेवागिरी महाराजांच्या सत्याहत्तरव्या पुण्यस्मरणानिमित्त भव्यदिव्य पुसेगाव हिंद केसरीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर तसेच राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर व मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरची व घोटच्या छोट्या सर्जाची गाडी ही सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक नऊमधून लागली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या मथुरची व पिंटू शेठ मोडकवडके यांच्या सुंदर उर्फ कॉकटेलची गाडी ही सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनमधून लागली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.